नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील नथुबा बेगडे पाटील शाळा या ग्राउंडवर आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता मुली आहेत, महिला आहेत. या ठिकाणी लाठीकाठी आणि मैदानी खेळ जे असतात त्याचं प्रशिक्षण दिलं जाते. नक्की कसं असणार आहे याचं आयोजन आणि केव्हापासून आहे आणि कुठपर्यंत आहे याबाबतची आपण माहिती लवकर जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार. आपली ओळख सांगावी.
नमस्कार. मी सौ प्रिया मोडक, राष्ट्रवादी युवती काँग्रेस तळेगाव शहराध्यक्ष.
परत या ठिकाणी काही महिला आणि काही मुली मला प्रशिक्षण घेताना दिसत आहे. नक्की काय आहे प्रशिक्षण हे?
हे आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एकच ब्रीद वाक्य होतं की महिलांवर अत्याचार होता कामा नये, तर आपण महिलांच्या संरक्षणार्थ हे शिबिर भरवलं आहे मर्दानी खेळाचं. त्याच्यामध्ये आपण तलवारबाजी, दांडपट्टा आणि लाठीकाठीचं प्रशिक्षण देतोय. 14 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी 5 दिवसाचं प्रशिक्षण आहे.
बरं, साधारण किती मुली आणि किती महिला वर्ग असतील काय सांगू शकाल?
सगळे मिळून 150 जणांचा सहभाग आहे.
आणि वेळ किती असणार आहे?
5 ते 6 आणि 6 ते 7 दोन बॅचमध्ये.
बरं, शिवजयंतीनिमित्त आपल्याकडे काय विशेष कार्यक्रम आहे का?
शिवजयंतीनिमित्त 19 फेब्रुवारीला मारुती मंदिर चौक येथे आपण शिवजयंती सोहळा साजरा करणार आहोत. हे जे प्रात्यक्षिक आपण प्रशिक्षण देतोय ह्या महिलांना, तर त्याचं प्रात्यक्षिक तिथे होणार आहे. तलवारबाजी, पूर्ण मर्दानी खेळ आपण दाखवणार आहे. मल्लखांब होणार आहे तिथे आणि एक व्याख्यान असणार आहे, पोवाडा असणार आहे.
मॅडम आणखी काय सांगाल? आता शिवजयंतीच्या निमित्तानं आपण हे मैदानी खेळ इथे ठेवलेलं आहे, पण आणखी वेगळं पण काय असणार आहे?
आपल्या मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांची सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी युवती काँग्रेस तळेगाव दाभाडे यांच्याकडून आपण अण्णांचा भव्य नागरी सत्कार करणार आहोत त्या दिवशी.
बरं, आणि ठिकाण कोणतं तेच असणार? मारुती मंदिर.
मारुती मंदिर चौक.
बरं, आणि वेळ किती असणार त्याची?
वेळ 6 वाजता.
बरं, आपल्यासोबत आणखी एक पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी ऋतुजा खळदे.
बरं, आणि हा जो कार्यक्रम तुम्ही जो केला आता साधारण 150-200 महिला वर्ग आहेत, याचं नक्की नियोजन कसं ठरलं?
हा जो कार्यक्रम आपण आयोजित केला होता, आपली शिबिर चालू होती 14 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत, ज्याच्यामध्ये आपण संपूर्ण मर्दानी खेळांचं प्रशिक्षण दिलं, ज्यात लाठी काठी होती, मर्दानी खेळ जे बाकीचे आहेत, दानपट्टा, तलवारबाजी, ह्या सर्वाचं प्रशिक्षण आपण दिलं त्याच्यामध्ये. तर ह्या खेळाचं आयोजन ऋतुजा खळदे सोशल फाउंडेशन आणि राष्ट्रवादी युवती काँग्रेस तळेगाव दाभाडे यांच्याकडनं झालं होतं. आणि ह्यांची पूर्वतयारी आम्ही आधीच नावनोंदणी करून घेतली होती, ज्याच्यामध्ये आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळाला तळेगावकरांचा. आणि फक्त कॉलनीतूनच नाही, आजूबाजूच्या एरियातून नाही, तर साईडच्या गावांमधलं पण खूप सारी लोकं आली होती. इंदोरी झाले, वराळे झालं. आणि अशाच प्रकारे आपण नोंदणी घेतलेली आणि 14 तारखेपासून ते उद्यापर्यंत हा आपला कार्यक्रम चालू राहणार.
बरं, आता हा जो उपक्रम जो तुमचा अतिशय चांगला आहे, तर तळेगावकरांनी भरपूर चांगली साथ दिली, हा पहिला आहे का याच्या आधी काही झालं होतं?
नाही, हे आपलं पहिलंच वर्ष आहे आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगला आणि भव्य कार्यक्रम आपण आयोजित करण्याचा प्रयत्न करू.
शिवजयंतीनिमित्त या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके यांचा देखील सत्कार होणार आहे, याबाबत आपण काय सांगाल?
सुनील अण्णा शेळके हे दुसऱ्यांदा भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल आपण त्यांचा भव्य नागरिक सत्कार ठेवला आहे.
मारुती मंदिर चौकामध्ये शिवजयंतीनिमित्त आपण जो कार्यक्रम ठेवला आहे, त्यातच आपण त्यांचा सत्कार करणार आहे. वेळ 6:30 वाजताची आहे.
आता हा पाय इकडं मागं, तो पाय मागं, डावा पाय पुढं असतो. या साईडला डावा पाय पुढं पाहिजे. तो पाय घे पुढं. एक, हा, दोन, ठीक आहे, तीन, पाठीकडनं. आता या साईडला दोन पाय. एक, दोन,
हा, इकडे इकडे.
एक लक्षात ठेवा, सरळ मारले बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या दिशेला जायचं, त्यानंतर ह्या दिशेला, ह्या दिशेला आणि ह्या दिशेला, एवढंच जायचं. आला ही झाली की ही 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 आणि मग परत जागे. थांबा परत थांबा. डावा पाय पुढं सगळ्यांचा. एक, दोन, तीन, एक. तो पाय ह्या इकडं समोर येत ना, तुमची दिशा तिकडं असेल. पाय.